साधारणतः पहिली तुकडी आता आलेली आहे. माढा तालुक्यातील आणि mohol तालुक्यातील पूरग्रस्त जी गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी संसदरत्न खासदार धनंजय सा मुन्नासाहेब महाडिक आणि अ, भीमा सहकारी साखर कारखाने चेअरमन विश्वराज भैया महाडिक यां आणि महाडिक परिवारातर्फे की जे लोक गरजूवंत आहेत त्यांना एक समाजाचं ऋण देणं असून म्हणून महाडिक परिवारातर्फे त्यांना एक हात मदतीचा म्हणून हे किट आता पण म्हणजे mohol किंवा माढा तालुक्यात जाण्यासाठी आले होते, ते पंढरपुरात दाखल झाल्यामुळं त्यांचं इथं स्वागत आणि त्यांना एक शुभेच्छा म्हणून इथं वाहनांची पूजा करण्यात आली आहे.
तर इथं पंढरपूरमधील आपले जे काका आहेत, तर काका काय सांगाल याच्याबद्दल?
महाडिक ग्रुपनं हे उप ही चांगला आयोजित केलेला कार्यक्रम आहे. पाच हजार लोकांचं आणि धान्य वाटप, खाऊ वगैरे सर्व घेऊन काही दिवसांनी महाडिक आमचे मुन्नासाहेब महाडिक हे चारासुद्धा देणार आहेत. तरी सर्वपरीनं महाडिक ग्रुप हा प्रयत्न करत आहे, जास्तीत जास्त लोकांना अन्नधान्य आणि चारा कसा मिळेल हे प्रयत्नशील आहेत.
तर या पाच हजार लोकांसाठी किट असेल किंवा जे काही जीवन आवश्यक ज्या काही गोष्टी आहेत ते त्यांनी पुरवले आहेत. तर या ठिकाणी सरपंच आहेत, तर काय सांगाल सरपंच याच्याबद्दल?
मुन्नासाहेब महाडिक व विश्वराज महाडिक यांच्या प्रयत्नातून जे खूप म्हणजे दुष् पाऊस एवढा झाला आहे आपल्या इथं, त्याच्यातून जेवढं माणसांचं नुकसान झालंय, आता मुन्नासाहेबांनी तर कालच फोन करून सांगितलं एखादं गाव मी दत्तक घेणार आहे आणि त्यांचा सर्व खर्च का असेल ते देण्याचा प्रयत्न करीन.
तर या ठिकाणी असं म्हणण्यात येतंय की जे खासदार साहेब आहेत ते त्यांनी कुठलं तर गाव असे एक दत्तक घेऊन त्याचा पूर्णतः खर्च ते उचलणार आहेत. आणि प-, या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली त्या त्या ठिकाणी हे जे काही किट आहे हे गाड्या तिथपर्यंत पोहोचणार आहे. आणि या ठिकाणी आपण अजून बरेच लोक आहेत, तर त्यांना आपण विचारणार तर हे किट जे आहे ते कुठल्या कुठल्या ह्या तालुक्यातल्या गावात आणि कुठपर्यंत पोहोचणार आहे?
mohol आहे, माढा आहे, अशा ठिकाणी जे सीनाकाठच्या अ, अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय त्या पूरग्रस्तांना ज ज्याचं जनजीवन विस्कळीत झालंय त्यांनाही महाडिक घराण्याची परंपरा आहे. त्यांचे ज्याचं जनजीवन विस्कळीत झालंय त्यांना आधार देणं हे पूर्वीपासून त्यांचा भीम कैलासवासी भीमरावदादापासूनच त्यांचा नियम आहे. त्या नियमाप्रमाणे त्यांनी आपलं अ, हे जे, जे आता पॅकेज दिलं आहे पॅकेज उद्याला सर्व नदीकाठच्या ज्या नुकसान नुकसान झालंय त्यांना सर्व सर्वांना वाटप ही देणार जाऊन.
आता हे पॅकेज सगळं जे आहे किट वगैरे नदीकाठच्या गावांना पोहोचणार आहे, तर अजून किती गाड्या येणार आहेत का काय असं?
अजून आता ही पहिली स्टेप आहे. आता ह्याच्यानंतर जसं जसं ही किट वाटप होईल तसं तसं जिथं जिथं जे आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी खासदार साहेबांनी सांगितले की बाबा आपण परत जी काय लागेल कुठं त्यासाठी पण अजून आपण पाठवून देऊया म्हणून सांगितलं. ती तरतूद केलेली आहे सगळी पूर्ण.
तर इमर्जन्सी जी काय लागणार आहे ते तरतूद करून गाड्या पाठवण्यात आहे. तर अजून काय लागणार असतील तर गाड्या ते तिथपर्यंत त्यांनी पाठवणार आहेत. आणि या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.